शुभ सकाळ मंडळी, मी दीपक तुमचं स्वागत करतो Siddhagad cha dipak या यूट्यूब चॅनलवरती. मंडळी, सगळ्यात पहिले तर तुम्हाला नागपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, कारण आज आहे 29 जुलै आणि आज आहे नागपंचमी. त्यासाठी बघा घरी आलो आहे, आत्ताच घरी आलो. आत्ता वाजलेत सकाळचे 10 आणि मम्मी पप्पा सकाळीच आले होते 8च्या 8:30च्या दरम्यान, कारण नागोबाची मूर्ती पण बाजारातून आणायची होती. ती घेऊन मम्मी आणि पप्पा आलेत, कारण मूर्ती आता आम्हाला विकतच आणावी लागती. कारण पहिला आम्ही सर्वजण पोरगे पोरगे मिळून माती आणून मूर्त्या इथेच करायचो आणि वाटीत द्यायचो सर्वांना. आता सर्वांना मूर्त्या बाहेरून आणाव्या लागतात, ती गोष्ट वेगळीच आहे. तर आता मस्तपैकी लाईट गेली आहे मेन म्हणजे. आता मस्तपैकी पप्पा पूजा आतमध्ये करतायत, लाईट यायची वाट बघतायत. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, आवडला तर लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग जास्त वेळ नाही घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा इकडे पूजेची तयारी आहे, लाईट नाही आहे त्यामुळे बघा लाईट आल्यावरती तुम्हाला दाखवेनच मी. आणि इकडे नागोबा पूजायचं आहे. ह्या साईडला मम्मी जेवणाची तयारी करते चुलीवरती. लाईट कधी येते ते आपण बघूया, कारण लाईट आल्याशिवाय तर काय दिसणार नाही, अंधार आहे पूर्ण. आज पावसाने जरा बरं केलं आहे, पाऊस नाही आज, बघूया. डाळीची फोडणी दिली आहे. मंडळी आता चाललोय दुर्वा आणायला, कारण पूजेसाठी दुर्वा लागतात आणि दुर्वा आणायला आम्हाला जास्त लांब जावं लागत नाही, कारण हे बघा इकडे सगळीकडे दुर्वा आहे, काकांच्या घरासमोरच, आमचं घर तिथेच आहे. आणि इकडे दुर्वा बघा. तर आपण थोड्या जेवढ्या लागणार आहेत तेवढ्या आपण दुर्वा काढूया आणि जाऊया घरी, कारण लाईटीची वाट बघून बघून बाप्पाने पूजा करायला सुरुवात केली आहे. तर पटापट काढूया दुर्वा आपल्याला पाहिजेत तेवढ्या.
पहिले इकडे पूर्ण शेती असायची, त्यामुळे या मेरेच्या साईडला आम्हाला दुर्वा भेटायच्या. आणि आता शेती करत नाही, त्यामुळे सगळीकडे दुर्वाच आहेत. पूजेसाठी हे बघा आपल्याला एवढ्या दुर्वा पाहिजेत, त्या आपण आता घेऊन जाऊया आणि देऊया पप्पांकडे. इकडे आता सगळं पिवळं होणार, ती गणपतीसाठी लागणारी हरणं येत आहेत आता, ती बघा. हरणं हे बघा, इकडे पूजेची तयारी आहे. लाईटची वाट बघून थकले बाप्पा. आणि इकडे आपल्या ट्रॉफ्या, ही बघा नागोबाची मूर्ती. काळोख आहे पूर्ण घरात, काळोख आहे. इकडे आलात हे बघा, इकडे फक्त थोडासा उजीर आहे कारण हे दरवाजा आम्ही उघडं ठेवलं आहे. इकडे जेवणाचा रूम आहे आणि इकडे चूल आहे. आमचा किचन रूम दुसरीकडे आहे, तिकडे गॅस वगैरे आहे, पण तिकडे सध्या तरी आम्ही वापरत नाही. गणपतीला आलो की तिकडे चालू करणार जेवण करायला. जास्त करून मम्मी चुलीवरती जेवण करते, कारण मम्मीला चुलीवरती जेवण करायला आवडतं म्हणून. हे बघा जेवणाची तयारी, डाळ टाकली आहे फोडणीला. आता बघूया जेवण कधी होते, कारण पूजा आता पूजेला जास्त टाईम नाही लागणार, लगेच पूजा होऊन जाते. तर आता संध्याकाळी आम्ही जास्त वेळ थांबणार, नागोबा वगैरे पोचून झाला की डायरेक्ट जाणार कसालला. मंडळी हे बघा पूजा वगैरे करून झाली आहे. इकडे देवाची पूजा पण करून झाली आहे. आता फक्त जेवण करायचं बाकी आहे. आणि मम्मी नैवेद्याची तयारी करते आणि तुम्हाला किचन दाखवतो आमचं. हे बघा गणपतीला आम्ही या इकडे जेवण करतो किचनमध्ये. आणि या साईडला आमची चूल आहे, बघितलं असत मागाशी या साईडला.
भाजी उतरू गो. हा भाजी उतरू काही.
हा
पाणी चुकाय नको. हा उतरू सुकणार पाणी रे.
क्या?
मस्तपैकी डाळ भात, बटाट्याची उसळ जेवणामध्ये आहे आज. बघूया जेवण व्हायला किती वेळ लागतोय तो.
बरं आहे.
बघूया. बरं आहे, खोबरं आहे की.
सुका आहे वाटतं.
सुकत असणार. चुका आहे. खोबरं आहे.
काढा बघूया. हा बघा सुक्का नारळ, सुकं खोबरं. आणखी एक आहे इकडे.
गेलं.
कुठलं?
फुटलं त्याचे घर नाही. एक फुटभर घे तुझं.
बघा.
दे जा.
आमच्याच माडाचे दोन नारळ भेटलेले, पडलेले. ते बघा फोडले आता पप्पाने. आला आता नागा वगैरे पुजला.
नाही पुसतो आता. दोन फुलं नेतो.
हा.
येऊन
दोन फुलं नेतो, फुलं नाही जाता जास्त.
हा, फुलं होती वर राहत आहे.
हो.
खालची काढली आम्ही.
चालली ना.
होय, वर राहत आहे.
दोन तीन गावल्याची पण झाले.
बघूया.
का काठी बघा.
आणि जात गावली पण ते आणि दोन तीन गावात आहे.
फुलं आहेत पण ती वरती आहेत. मामा फुलं न्यायला आले.
काठी भाऊ, काठी.
बघू आता इकडे कशी गावली.
हे काठी आहे. हे काढा.
हा ती वा ती.
हे खूप आता वर.
ते वहिन्याला सुद्धा गावले.
कुठली?
खडकावणी.
नाही, खडकावर खडकावर ते हे खाल्लं.
ते बकऱ्यांनी खाल्ले.
बकऱ्यांची नाही खाल्ले, त्याच्यामुळे खुल्ली नाही. मी गेलतो खडकावर.
बघूया शबास.
ठीक आहे,
दोन तीन होतं तसं.
मामांना फुलं काढून देऊया. थांबा. मी मस्तपैकी चहा आणलाय. ठीक आहे.
दुधाच्या चहा बरा.
मस्तपैकी या चाय पिऊया आता. पप्पा तिकडे फुलं काढतायत जास्वंदीवरची, कारण वरती आहेत खूप फुलं सगळी.
ठीक आहे म्हणा.
बरं झाली 2-3 गावली बरं झाली.
हा.
शिकायला लागली इकडे.
हा जबरदस्त.
तुमची जास्ती फुलताय का?
मला नको, मला पाहिजे
हं? आमच्या मी आमचा चढले ना गावली दोन.
हा, लवकर तोडावा तसं मे महिन्यात.
नाही गिंबर चढल्या लवकर, पण त्याला परत बकरी आली की ते आलेलं तोच मग खाईत राहायची ना, मागणी फिरत राहायची.
हा,
मग म्हटलं बघून देऊया.
मी खाली आहे ना ते.
तोडली का ती वर खटखट चालतं, नंतर इकडे ते वायरी लाईन होईल मग कोण टाकली.
आमची ती एका बाजूचा म्हणून राहिली.
बरं झालं, बरं झालं असू दे.
त्यावर पण ते गावात वर खूप आता किती असं बघ.
मंडळी, नागपंचमी आणि एक गोष्ट सांगायची म्हणजे जे आता आम्ही नागोबा विकत आणला, म्हणजे कसालवरून, बाकीच्यांनी पण कसालवरून आणला असेल नागोबा विकतच. कारण आता आम्ही म्हणजे मी, माझा मित्र प्रणय, ओमकार, माझा भाऊ ओमकार, हे सर्वजण आम्ही मिळून शाळेतूनच माती आणायचो. म्हणजे आम्ही मराठी शाळेत खाली जायचो कोलेरी इथे, तिच्या बाजूलाच मातीचा एक खड्डा होता, तिथून आम्ही माती स्वतःच आणायचो आणि त्या मातीचे आम्ही नागोबा तयार करायचो. खूप आधी नागपंचमी ला वेळ असायचा, त्याच्या आधीच एक महिना अगोदर आम्ही बनवायचो, कारण वाडीतल्यांचे जे नागोबा आहेत ते आम्हीच करायचो सर्व. त्यानंतर सुकून बिकून कलर वगैरे काढून ते आम्ही वाडीतच विकायचो. तर आता शिक्षणामुळे म्हणजे प्रणय गेला मुंबईला, भाऊ माझा ओमकार तो पण गेला मुंबईला, मी एकटा आता गावी आहे, तो पण मी आता असतो कसाला, त्यामुळे वरती नागोबा बनवायला कोणच नसतं. तर आमच्या आधी पण माझे भाऊ वगैरे करायचे नागोबा, वाडीत बरेच जणं करायचे नागोबा, पण ते पण मुंबईला गेले. त्यानंतर आम्ही गावी होतो, त्यानंतर आम्ही सुरुवात केली. तर आता आम्ही पण म्हणजे बाकीचे जण मुंबईला गेले, मी आता गावी आहे. आता कोणच बनत नाही, सगळ्यांना बाहेरून विकत आणावे लागतात. तर सांगायची गोष्ट हीच, हळूहळू सगळंच बंद होत चाललं आहे गावचं. आता मुंबईवरचे जे चाकरमानी आहेत ते आलेत गावी, म्हणजे प्रत्येक घरातून एक एक, ज्यांच्या घरात नागोबा असतो त्यांच्या घरातून एक एक जण आले. आता गणपती पण जवळ आलेत आणि गणपतीला आता सर्वजणां पूर्ण वाडी भरेल आमची, कारण गणपती आणि दसरा हे आमचे मेन कार्यक्रम आहेत आणि पूर्ण वाडी या सणांना आमच्या भरलेली असते. तर आता मम्मी मस्तपैकी जेवण करते, जे आपण जेवणाची वाट बघूया. पप्पा कुठेतरी गेले आहेत बाहेर. आणि हे जे गवत दिसतंय हे सगळं आता आम्हाला येऊन साफ करावं लागत आहे, कारण इथे मशीन मारलेली आहे आम्ही. मशीन मारून पण काय उपयोग नाही, परत आलं होतं तसं. आता गणपती आलेत म्हणजे सर्व साफसफाई करावी लागणार आहे. तर खूप दिवस आम्ही आधी येणार, 10-15 दिवस आधी येऊन ही सर्व साफसफाई करणार, कारण गवत वगैरे खूप वाढलं आहे हे बघा. कारण यावर्षी पाऊस लवकर पडला त्यामुळे गवत जास्त वाढलं आहे. आमच्या इकडेच नाही, सगळीकडेच गवत जास्त वाढलं आहे, कारण पावसाने यंदा मे महिन्यातच सुरुवात केलेली. तर बघूया आता.
हे बघा इकडे नाग वगैरे सगळं पूजून झालं आहे. मम्मीने हा बघा इकडे नैवेद्य पण करून ठेवला आहे, खीर. आता फक्त जेवायचं बाकी आहे. पप्पा कुठे गेलेत काय माहिती जेवायच्या टायमिंगला. तर पप्पांची वाट बघूया, त्यानंतर आपण जेवायला बसणार. जायचं तर संध्याकाळीच आहे. पप्पा इकडे नैवेद्य दाखवतात हे बघा.
मग काढाय पाहिले ते.
इकडे जेवण पण आहे बघा, इकडे रेडी आहे. मम्मीने जेवण आणून ठेवले. आता नैवेद्य वगैरे दाखवून झाला की जेवायचं. हे बघा जेवणामध्ये डाळ भात,
भाजी
लोणचं पापड नाही,
बटाट्याची वाटाणा बटाट्याची भाजी आणि इकडे नैवेद्य लोणचं आणि पापड नाही फक्त.
लोणचं पापड नाही.
आम्ही खाईत नाही.
तर या तुम्ही पण जेवायला.
आणाय होतं लोणचं आणाय होतं.
आता मस्तपैकी जेवणार, काळोख आहे काळोख, आणि निघणार थोड्या वेळाने कसालला जायला.
एकदा खाशील आणि मग खाईत नाही.
चला मी पण तोपर्यंत जेवून घेतो, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा.
मग खाऊ.
मंडळी हे बघा जेवण वगैरे आम्ही आत्ता झालो आणि पप्पांनी हे बघा इकडे औषध मारायला चालू केलं आहे रानावरती. पंप आहे आमचा हा, तिकडे खळ्यात मारलं आहे. आता इकडं यावर्षी रान जास्त झालं आहे. आता बघूया औषध मारल्यानंतर किती दिवसात मरतं आहे ते रान. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.